नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की घरातील पूजेच्या घंटीवर कोणते देव असतं. 99% लोकांना हे कारण माहिती नसेल. तर मंडळी, घरातील बहुतांश घंटीवर कोणाचा तरी आकार कोरलेला असतो. तो कोणाचा असतो किंवा तो का असतो असा कधी विचार केला आहे का तुम्ही? अनेकदा कधी लोकांना यामागचं कारणही माहीत नसतं. हिंदू धर्मात दररोज देवाची पूजा केली जाते. त्यावेळी आपण आवर्जून घंटी वाजवतो. घंटी वाजवल्याशिवाय घरातील देवाची पूजा पूर्णच होत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार घंटी वाजवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक वातावरण तयार होते. घरातील बहुतांश घंटीवर कोणाचा तरी आकार कोरलेला असतो. तो कोणाचा असतो किंवा तो का असतो असा कधी विचार केला आहे का तुम्ही? अनेक लोकांना यामागचं कारण माहीत नसतं. मंदिर किंवा घरामध्ये चार प्रमुख प्रकारच्या घंटी वापरल्या जातात, ज्या त्यांच्या खास वैशिष्ट्यासाठी ओळखल्या जातात. पहिली गरुड घंटी, जी लहान असते आणि हाताने वाजवली जाते. दुसरी घंटी सोन्याच्या ताटासारखी पितळेची बनलेली असते, ती लाकडी गादीवर मारून वाजवली जाते. तिसरी घंटी म्हणजे मंदिराच्या प्रवेशद्वारावरती टांगलेली घंटी आणि ती मोठी किंवा लहान असू शकते. आणि चौथी घंटी जिला घंटा म्हणतात, जी खूप मोठी, सुमारे 5 फूट लांब आणि रुंद आहे आणि तिचा आवाज अनेकांना किलोमीटरपर्यंत ऐकले जाऊ शकते. प्रत्येक घंटांचा त्याच्या जागी एक उद्देश असतो आणि त्यांचा आवाज पूजेच्या ठिकाणी दैवी आणि सकारात्मक ऊर्जा देतो. आपल्या घरात वाजवली जाणारी घंटी ही गरुड घंटी आहे, त्यामुळे या घंटीवर गरुड देव असतो. हिंदू धर्मात असे मानले जाते की विश्वाची निर्मिती गरुड घंटीपासून उद्भवलेल्या दैवी परमेश्वराने केली आहे. या घंटीचा आवाज पवित्र मानला जातो, जो प्रत्येक प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेचा नाश करण्यास सक्षम आहे. पूजा किंवा आरती दरम्यान घंटा वाजवल्याने वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे आजूबाजूच्या सर्व अशुभ शक्ती दूर होतात. घरगुती पूजेच्या ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या गरुड घंटा विशेषतः या उद्देशासाठी आहे, जे केवळ पूजेचे वातावरण पवित्र बनवत नाही तर घरात शांती आणि समृद्धी देखील राखते. असे मानले जाते की गरुड घंटा वापरल्याने मनुष्य मोक्ष प्राप्त करतो. मंडळी, तुमच्या घरात देवाऱ्यावरती कुठल्या प्रकारची घंटी आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.